नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या बीड जिल्ह्याची परिस्थिती ही चित्रपटासारखी झालेली आहे. चित्रपटामध्ये ज्या पद्धतीचे आसुरी आणि विघातक दृश्य नेहमी पाहायला मिळतात ना, आणि त्या पद्धतीचा अनुभव सुद्धा घ्यायला मिळतो त्या चित्रपट पाहत असताना, त्या पद्धतीची तसल्याच पद्धतीचा तो आसुरी आनंद, आसुरी घटना, आसुरी या पद्धतीनं जागवलेली, वाढवलेली, रुजवलेली परिस्थिती, ही सगळी गोष्ट मानवी मनाला हेलकावे देणारी. ज्या जिल्ह्याची परंपरा ही संत परंपरेने बहरलेली परंपरा म्हणून पाहिलं जात होतं, त्या जिल्ह्यामध्ये आता अशा पद्धतीचा जो कायदा सुव्यवस्था ही पायाखाली तोडून जो जो नंगानाच चालू आहे ना, खऱ्या अर्थानं त्यामुळं माणूस माणूस खिन्न होतोय. Santosh Deshmukh प्रकरण जेव्हा घडलं आणि त्याच्यानंतर या सगळ्या यंत्रणेचं भिंग फुटलं. हे भिंग फुटत असताना अशा काही गोष्टी राजकीय आश्रयातल्या आपल्या समोर येऊ लागल्या की ज्या पद्धतीनं मानवी जीवनाला कुठेतरी माणुसकी नावाची गोष्ट असते का, हेच प्रश्न आता निर्माण होऊ लागलेले आहेत. Santosh Deshmukh प्रकरण झाल्यानंतर त्याच्यानंतर खोक्याचं प्रकरण बाहेर पडलं, खोक्यानंतर दादा केंडकर प्रकरण बाहेर पडलं, दादा केंडकर नंतर आष्टीमध्ये क्षीरसागरांकडून झालेल्या हत्येचं प्रकरण बाहेर पडलं. म्हणजे ही नेमकी भूमिका काय? सामाजिकतेला लागलेला हा मोठमोठा खूप मोठा डाग आहे. कारण की या पद्धतीच्या जर कवायती जर जिल्ह्याच्या संस्कृत जिल्ह्याच्या माथी मारण्याचा प्रयत्न होत असेल ना, तर खऱ्या अर्थाने या मातीतली संवेदना गेली कुठं? खऱ्या अर्थानं खोक्याने ज्या पद्धतीनं खोक्याच्या संदर्भातून जो काही आरोप लावलेला होता किंवा वन विभागाच्या माध्यमातून खोक्याच्या संदर्भात जो त्याचा समाचार घेणं चालू होतं, त्यामध्ये अचानक रात्री येऊन त्याच्या घराला जे पेटवून देणं आणि त्याच्यातल्या शेळ्या कोंबड्या सहित जी जाळणं म्हणजे मनुष्यतेचा, मनुष्य मनाचा कुठेतरी सगळ्यात मोठा केलेला विघातक विषय आहे. आरोपी कितीही जरी आरोपी असला तरी त्याच्या घरावर जाऊन तुम्ही त्या घरावर रॉकेल टाकून ते घर फुंकण्याची जी पद्धत सुरू झाली ना, ती खऱ्या अर्थानं मानवी संवेदनेला हेलकावे देणारी आहे. वास्तविक परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीनं पांगरीमधील क्षीरसागर कुटुंबियाने त्यांच्या त्या ड्रायव्हर बनसोडे याचा केलेला अमानवी अत्याचार.
कितीही जरी माणसाच्या मनात वेदना झाल्या किंवा कितीही मोठं कष्ट आलं तर त्या कष्टाला कायदा आणि सुव्यवस्था आहे ना सोडवायला, किंवा त्याच्यावर अनेक पर्याय आहेत. फक्त हत्या हाच पर्याय होता का? आणि खऱ्या अर्थानं त्या बनसोडेचं ही सगळ्यात मोठी चूक की ज्या ताटात खातो त्याच ताटात हागायची पद्धत जी सुरू झाली ना, ती खऱ्या अर्थानं समाज व्यवस्थेला पडलेला डाग आहे. याच्यात दोषी दोन्ही आहेत, एक नाहीये. पण ज्या पद्धतीनं क्षीरसागरांनी आत्मसात केलेला पवित्रा खऱ्या अर्थानं मानवी संवेदनाचे धिंदोडे उडवतोय, लचके तोडतोय आणि परिस्थिती किती असंवेदनशील झाली याचे दाखले देतोय. वास्तविक परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीने आम्ही चित्रपटात पाहत होतो आणि खऱ्या अर्थानं हे क्षीरसागर विषय डोक्यात कानावर आला किंवा पाहायला मिळाला तेव्हा लक्षात आलं की हे तर सैराटपेक्षाही भयानक आहे. वास्तविक परिस्थितीमध्ये जीवनासाठी जगण्यासाठी ज्या काही गोष्टी आम्हाला अंमलात आणल्यात आणि या लोकशाहीच्या स्वतंत्र व्यवहारात आम्ही वागतोय त्या ठिकाणी जर अशा पद्धतीच्या मानवी संवेदनाला लचके तोडणाऱ्या घटना जर घडत असतील तर खऱ्या अर्थाने कशाची परिस्थिती आहे आणि कुठे कायदे सुव्यवस्था? अमानुषपणे एखाद्याचा छळ करायचा, त्याचे लचके तोडायचे, त्याला त्याची प्रचंड असहनीय यातना द्यायच्या आणि त्याची जीवनयात्रा संपवायची, ही कोणत्या कोणत्या ह्याच्यामध्ये लिहिलेलं आहे? जेव्हा या सगळ्या गोष्टीचा जर थोडासा उलगडा काय केला तर खऱ्या अर्थानं जी जी आमच्याकडे समाज प्रबोधनाच्या माध्यमातून मिळणारे धडे आता कमी झालेत आणि ज्या पद्धतीनं आता समाज प्रबोधनकारांनी जो अंग आपला स्वीकारलाय ना, तो अंगच आज या गोष्टीला धोकेदायक ठरतोय. कटू बोला पण खरं बोला, वास्तविक परिस्थितीला बोला, साजेल असं बोलवा, नुसतं टाळ्या वाजवण्यासाठी प्रबोधन करू नका किंवा तुमच्या प्रबोधनाच्या माध्यमातून लोकांमध्ये विनोदाचे हुस्कारे सुटावे, सुस्कारे सुटावे यासारखी परिस्थिती आणून प्रबोधन करू नका. वास्तविक परिस्थिती जीवनाशी परंपरा जोडणारे प्रबोधन या समाजाला गरजेचं आहे. पण घडतंय काय? ज्या ठिकाणी या पद्धतीचा आसुरी आनंद जर मनाला येत असेल ना, तर तो आसुरी आनंद मानवी जीवनाच्या संवेदना संपवणारा आनंद आहे. आणि वास्तविक परिस्थितीमध्ये आज ज्या पद्धतीनं Santosh Deshmukh प्रकरण झालं किंवा ते मैंदवाडी येथील तिथल्या नागरिकाला अशाच पद्धतीनं अमानुष पद्धतीने मारहाण असेल, अशोक मोहिते प्रकरण असेल, मुंडे प्रकरण असेल, असे हजार कितीतरी प्रकरण आपल्याला दाखल्यावर दाखले घेता येतील. पण हे दाखले जोडून मानवी संवेदना जर अडचणीत येणार असेल, माणसाच्या जीवनातला तो खऱ्या अर्थानं ममत्वाचा आणि करुणेचा भाव जर संपत असेल तर त्या व्यवस्थेला काय म्हणावं आणि कशा पद्धतीने ती व्यवस्था या समाजात रुजावी याचाही विचार आपण करणं गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टींचं थोडंसं मंथन केल्यानंतर आपल्याला एकच गोष्ट लक्षात येते की समाजातला जो मूळ भाव आहे, समाजातली जी करुणा आहे, समाजातला जो एकमेकाबद्दलचा जिव्हाळा आहे, आज तो संपत चालला आहे. आम्ही त्या यंत्रासारखे फक्त आपल्या मतलबासाठी करू लागलोय, आम्ही आमच्या स्वार्थसिद्धी करण्यासाठी एकमेकाशी संबंध जोडू लागलो. संबंध म्हणजे काय हा विषयच आता समाजामध्ये सापडणं म्हणजे खूप मोठी गोष्ट झाली. अशा अवघड परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीनं त्या बनसोडेच्या 25 वर्षीय बनसोडेचा ज्या ज्या पद्धतीनं यातना देऊन 2 दिवस ठेवून त्याची ज्या पद्धतीची अमानुष हत्या आहे ना, तीच खरी समाज व्यवस्था पडलेला सगळ्यात मोठा प्रश्नचिन्ह आहे. जर अशा पद्धतीच्या जर अमानुष हत्या जर आमच्या हातातून घडत असतील आणि आम्हाला या पद्धतीनं जर कायदा आणि सुव्यवस्थेचे दाखले देण्यासाठी अशा पद्धतीचे विषय जर समोर येत असतील तर खऱ्या अर्थानं समाजामधली माणुसकी आणि संवेदना ही संपलेली. आणि ज्या पद्धतीनं जो भोसलेचा विषय आहे, हा भोसले हा मुळातला त्या परिस्थितीमधला की ज्या परिस्थितीला आजही समाजानं स्वीकारलेलं नाही. जर यांचे काही मोजके उदाहरणं आम्ही चांगल्या हाय प्रोफाईल सोसायटीमध्ये जरी बघत असलो तरीही वास्तविक परिस्थितीमध्ये ग्रामीण भागात डोंगरादऱ्यात जे काही लोक वास्तव्य करतात पारधी समाजाचे, आज त्यांची खऱ्या अर्थानं त्यांच्या आयुष्याची आणि त्यांच्या परिस्थितीची खऱ्या अर्थानं समीक्षा झाली पाहिजे. तो भोसले जो अर्ध्या हळकुंडात पिळवून आपल्या मिळालेल्या पैशाचा जो उदोमादा करणारे व्हिडिओ समाज माध्यमावर टाकून स्वतःचा बडगा निर्माण करणारा, त्याला राहायला घर नव्हतं. ही परिस्थिती केव्हा लक्षात आली? ज्या वेळेस वन विभागाने त्या गायरान जमिनीचा सर्वे केला, परंतु ते वन विभागाला किंवा प्रशासनाला इतकी काय गडबड झाली होती की त्याला नोटीस न देता त्याच्या घरावर डायरेक्ट बुलडोजर फिरवून त्याचं घर बेचिराख केलं. आणि ह्याच्यावरच सर्वसामान्य प्रशासनाचं हे काम झाल्यानंतर ज्या पद्धतीचा आसुरी आनंद त्या लोकांना झाला ना, त्या आसुरी आनंदाला खऱ्या अर्थानं समाज व्यवस्थेने आता चांगला धडा शिकवला पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं की ज्या लोकांना आजही समाज पटलावर एक आणण्याची गरज आहे, त्यांना मुख्य प्रवाहात आपल्याशी जोडण्याची गरज आहे, त्या लोकांचा विचार आता तरी समाज व्यवस्थेने आणि प्रशासनाने केला पाहिजे, एवढीच विनंती करतो. नमस्कार.